jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शेवगाव तालुक्यातील गोळेगाव येथील पाझर तलावाची दुरुस्ती करून साठवण क्षमता वाढविण्यासाठी सिमेंटची भिंत बांधून उन्हाळ्यात नदीपात्रात पाणी सोडण्याची सोय करावी. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेतून शेतकऱ्यांना अनुदानित विहिरी मिळण्यासाठी भूजल सर्वेक्षण व विकास यंत्रणा यांच्या यादीतील वर्गवारीत गोळेगावचा समावेश सुरक्षितमध्ये होऊन शेतकऱ्यांना विहिरीचा लाभ मिळावा या प्रमुख मागणीसाठी गोळेगाव येथील ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर सोमवार दिनांक 24 तारखेपासून बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. दरम्यान आंदोलनाचा तिसरा दिवस उलटून देखील प्रशासनाचा जबाबदार अधिकारी या आंदोलनाकडे फिरकला नसल्याने तेथील ग्रामस्थ आक्रमक झाले असल्याने 2 दिवसात प्रश्न मार्गी न लागल्यास तेथील ग्रामस्थ पाझर तलावात जलसमाधी घेणार असल्याचे झाड फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संजय आंधळे, बुवासाहेब फुंदे, अमोल वावरे, संदीप फुंदे, शंकर फुंदे, नवनाथ रासनकर, अजिनाथ आंधळे, केशव बर्डे, असलम शेख आदींसह बेमुदत धरणं आंदोलनात सहभागी झालेले आंदोलनकर्त्यांनी म्हटले आहे.
गोळेगावच्या पाझर तलावाची दुरुस्ती करून त्या तलावाची लांब भिंतीची उंची व तलावाचं खोलीकरण करण्यासाठी सर्व शेतकरी आंदोलनाला बसलेले आहेत. तरी आज तिसरा दिवस उलटूनही शासनाच्या कुठल्याही जबाबदार अधिकाऱ्यांनी किंवा महसूल विभागाच्या अधिकारी या आंदोलनाची आमची दखल घेतलेली नाही. तरी बी समस्त गावातील सगळे ग्रामस्थ जर या आंदोलनाची आमची दखल जर घेतली नाही तर आम्ही 2 दिवसाचा अल्टिमेटम देऊन पूर्ण गावकरी घेऊन याच पाझर तलावात आम्ही जलसमाधी आंदोलन करू आणि त्या तलावाच्या पाण्यात जलसमाधी घेऊ असं शासनाला ठोकून निवेदन सांगतो.
संगमनेर शहरातील एका शाळेच्या मुख्याध्यापिकेस तेथील उपमुख्याध्यापकाने पगार कपातीवरून लक्ष्य करीत पेट्रोल टाकून पेटवून देण्याची धमकी दिली आहे. हा उपमुख्याध्यापक वारंवार त्रासदायक प्रकार करत असल्याने वैतागलेल्या मुख्याध्यापिकेने संगमनेर शहर पोलिसात धाव घेऊन संपूर्ण कथन केले. त्यावरून पोलिसांनी अदखलपात्र गुन्हा दाखल करून त्यास प्रतिबंधात्मक कारवाई करीत अटक केले आहे. हा शिक्षक शहरातील एका शाळेतील उपमुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे. मात्र त्याची कारकिर्दी नेहमीच वादग्रस्त राहिली आहे. नेहमीच मनमानी करत असल्याने त्याचा पंचायत समितीच्या शिक्षण अधिकाऱ्यांनी पगार कापला. यावरून चिडचिड झाल्याने त्याने संबंधित शाळेच्या मुख्याध्यापिकेस अन्य 4-5 शिक्षकांसह अडवून दमबाजी केली आहे. जिल्हा परिषद कृषी विभागाची अवस्था आता ना घरका ना घाटका अशी झाली आहे. 15 ते 20 वर्षांपासून टप्प्याटप्प्याने या भागाकडील 15हून अधिक योजना राज्य सरकारच्या कृषी विभागाकडे वळविण्यात आल्याने आता जिल्हा परिषदेचा कृषी विभाग बंद होतो की काय असा प्रश्न निर्माण झाला आहे. दरम्यान अनेक वर्षांपासून राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या सुधारित आकृतीबंधाचे काम सुरू असूनही यातही जिल्हा परिषद कृषी विभागाला डावलण्यात येत आहे. यामुळे सध्या जिल्हा परिषद कृषी विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये राज्य सरकारच्या कृषी विभागाविरोधात असंतोषाचे वातावरण निर्माण झाले.
महाशिवरात्री निमित्त शेवगाव तालुक्यातील घोटण येथील प्राचीन मल्लिकार्जुनेश्वर मंदिरात भाविकांची मोठी गर्दी झाली होती. पहाटेपासूनच भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. दिवसभर हर हर महादेव आणि ओम नमः शिवायच्या जयघोषाने मंदिर परिसर दणदणून गेला होता. मंदिरात पहाटेपासूनच अभिषेक, पूजा, आरती, भजन आणि कीर्तन यासारख्या धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भाविकांनी महादेवाच्या पिंडीवर दूध, दही, मध, तूप आणि गंगाजल यांचा अभिषेक केला. तसेच बेलपत्र, फुले आणि फळे अर्पण करून महादेवाची पूजा केली. मंदिराच्या परिसरात महाप्रसादाचे वाटप देखील करण्यात आले होते. भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच लहान मुलांसाठी विविध खेळणी आणि खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले होते. मंदिरात सुरक्षिततेसाठी विशेष व्यवस्था करण्यात आली होती व पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. भाविकांनी शांततेत दर्शन घेतले व मल्लिकार्जुनेश्वर मंदिराला ऐतिहासिक महत्त्व आहे. शिवरात्री निमित्त रामायणाचार्य वैभव महाराज माळवदे यांच्या वाणीतून महाशिवपुराण कथा संपन्न झाली व शिवरात्रीच्या मुहूर्तावर 2 दिवस शिवलीलामृत पारायण संपन्न झाले. श्रीरामपूर बाजार समितीचे सभापती व प्रभारी सचिव सर्व बेकायदेशीर गोष्टी करत आहेत, त्याला आमचा विरोध असल्यामुळे कालच्या बैठकीला आम्ही वेळेच्या अगोदर येऊनही सत्ताधारी संचालक आम्हाला पाहून पळून गेले. आमच्या विरोधाची इतिवृत्तावर सह्या करून दिल्या नसल्याने तसेच विषय क्रमांक 8 व 7 या विषयाला आमचा विरोध असल्याने याबाबतचा आमचा अर्ज स्वीकारला नसल्याने याबाबतची तक्रार जिल्हा उपनिबंधक व सहाय्यक उपनिबंधक यांच्याकडे केली असल्याची माहिती बाजार समितीचे विरोधी विखे गटाचे 5 संचालकांनी केली असल्याची माहिती उपसभापती अभिषेक खंडागळे, नाना पवार यांनी दिली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहुयात पुढील Batamya. नगर तालुक्याच्या राजकारणात राजकीय ghadamodi घडत आहेत. इमामपूर येथील विद्यमान सरपंच, उपसरपंच यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी आमदार कर्डिले यांच्या नेतृत्व मान्य करून भाजप जिल्हा अध्यक्ष दिलीप भालसिंग यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केलाय. यामुळे उबाठा गटाला मोठा धक्का बसला आहे. इमामपूर गावात गोविंद मोकाटे यांच्या गटाचे ग्रामपंचायतमध्ये सुमारे 15 ते 20 वर्षांपासून एक हाती सर्वस्व होते. परंतु मंगळवार रोजी विद्यमान सरपंच बाजीराव आवरे, उपसरपंच लक्ष्मीबाई वाघमारे यांच्यासह ठाकरे गटाच्या शिवसेनेचे कट्टर समर्थक असलेल्या असंख्य कार्यकर्त्यांनी आमदार कर्डिले यांचे नेतृत्व मान्य करत भाजपमध्ये प्रवेश केल्याने ठाकरे गटाला मोठा धक्का मानला जात आहे. व्यायामशाळेतील तरुणांना नशेचे इंजेक्शन विक्रीसाठी आलेल्यास खंडागळजवळ इंजेक्शनासह पकडण्यात आले. त्याला श्रीरामपूर पोलीस ठाण्यात चौकशीसाठी आणण्यात आले. मात्र हा आरोपी मध्यरात्री पोलिसांच्या हाताला झटका देऊन पसार झालाय. त्याचा शोध श्रीरामपूर शहर पोलीस घेत आहेत. या संदर्भात जावेद सिराज शेख यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या संदर्भात जावेद सिराज शेख यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आले असल्याची माहिती श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली. संगमनेर तालुक्यातील कोल्हेवाडी येथील तरुणाला रेल्वेत नोकरी लावण्याचे आमिष दाखवून येवला येथील दोघांनी 8 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी संगमनेर तालुका पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. याबाबत तालुका पोलिसांनी दिलेली माहिती अशी की येवले तालुक्यातील वडगाव पंगू येथील महेश पोपट शिरसाट व विशाल निवृत्ती घाडगे या दोघांनी सन 2022 मध्ये कोल्हेवाडी येथील गणेश बाळासाहेब गुंजाळ यास रेल्वे विभागात नोकरीला लावण्याचे आमिष दाखवून प्रत्येकी 4 लाख असे एकूण 8 लाख रुपये घेऊन फसवणूक केली आहे. यामुळे गणेश गुंजाळ याने तालुका पोलिसात धाव घेऊन संपूर्ण हकीकत कथन केली. त्यावरून पोलिसांनी वरील दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. आता पुढील तपास पोलीस निरीक्षक देवीदास ढुमणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शलमोन सातपुते हे करत आहेत. पैशांच्या व्यवहारातून पतीला मारहाण होत असताना सोडविण्यास गेलेल्या महिलेला अश्लील व जातीवाचक शिवीगाळ केल्याची घटना 19 फेब्रुवारी रोजी निमगाव वाघा येथील एका शाळेत घडली आहे. या प्रकरणी पीडित महिलेने सोमवारी नगर तालुका पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून तिघांविरुद्ध शिवीगाळ, मारहाण, ॲट्रॉसिटी कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निलेश गोंजाळ व 2 अनोळखी व्यक्तींवर हा गुन्हा दाखल झालाय. फिर्यादी व त्यांचे पती निमगाव वाघा येथील शाळेत असताना संशयित आरोपींनी येथे येऊन पैशांच्या व्यवहारातून फिर्यादीच्या पतीला मारहाण करण्यास सुरुवात केली. हा प्रकार पाहून महिला पतीला सोडवण्यास गेली असता तिला मारहाण करूनही अश्लील व जातीवाचक शिवीगाळ करण्यात आली व जीवे मारण्याची धमकी दिल्याचं देखील फिर्यादीत नमूद केलं आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.